अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळ तसेच भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने उत्तराखंड येथे 28 जानेवारी ते 24 फेब्रुवारी दरम्यान झालेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पदक मिळविणाऱ्या खेळाडू व त्यांच्या प्रशिक्षकांचा सत्कार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या जयंती निमित्ताने करण्यात आलाय. अशोक स्तंभ येथील भव्य दिव्य साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीसमोर हा सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, रोईंगपटू दत्तू भोकनळ, नाशिक जिमखाना अध्यक्ष नरेंद्र छाजेड, क्रीडा प्रशिक्षक अशोक दुधारे त्याचबरोबर इतरही मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनारूढ पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून करण्यात आली.
पडतील अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले.
दीपक प्रज्वलनाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
नंदाताई पाटील, दत्तू भोकनळ, तसंच नरेंद्रजी छाजेड, अंबादासजी तांबे, अशोकजी दुधारे, अनेक आमच्या सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळेच आहेत. आमचे सर्व प्रशिक्षक, मार्गदर्शक हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजच्या जन्मदिनी आपल्या मुलांना ज्यांच्याकडनं प्रेरणा मिळते त्या सर्व प्रशिक्षकांसहित क्रीडा अधिकारी आणि आपल्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते आवर्जून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. टिंगोरे डेकोरेटर्सचे सर्वेसर्वा हेमंतजी पाटील, धन्यवाद.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाचे सचिन मोरे यांनी केलं.
आपल्या विविध खेळाडूंनी या ठिकाणी केली. आज आपण त्या निमित्ताने त्यांचा या ठिकाणी सत्कार घेण्याचे योजिले होते. त्यासाठी आम्ही जिल्हा क्रीडाधिकारी मॅडम असतील सुनंदाताई पाटील त्यांनी स्वागत करतो. त्यानंतर नरेंद्रजी छाजेड असतील त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आपले अर्जुन पुरस्कार प्राप्त असलेले खेळाडू श्री दत्तूजी भोकनर हे पण तातडीने उपस्थित झाले. मी त्यांचेही या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो. या ठिकाणी सर्व मान्यवरांचे अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्र मंडळाच्या वतीने स्वागत करतो आणि एवढ्या छोट्या वेळात ते आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील यांनी यावेळी क्रीडा स्पर्धेमध्ये पदक मिळवलेल्या सर्व खेळाडूंचं अभिनंदन करत प्रशिक्षकांचेही आभार मानले. तसेच कार्यक्रमाचे आयोजक अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्र मंडळाचेही त्यांनी कौतुक केले.
कुठंतरी तुम्ही बोलवून एक छान एवढा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. नक्कीच कौतुकाची बाब आहे, कारण खेळाडूंच्या पाठीवर जसं छाजेड सरांनी सांगितलं की एक कौतुकाची थाप जरी पडली तरी तो प्रेरणेने खूप उंच उडत असतो आणि नक्कीच ही खूप कौतुकाची बाब आहे. आजच्या कार्यक्रमाकरता उपस्थित ज्यांना आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठ्या पुरस्कारांना पुरस्कृत केलेले सर्व छत्रपती अवॉर्डी मंचवर आहेत. छाजेड सर आहे, दुधारे सर आहे, शिंदे सर आहे, तांबे सर आहेत आणि ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे ते सर्व आयोजक इथे आहेत. या सर्व नॅशनल गेम्समध्ये आपल्या महाराष्ट्राला सर्व्हिसला पहिला नंबर होता, पण महाराष्ट्र पहिला नंबरच पकडला जातो, कारण की सर्व्हिस आणि हे पकडल्यानंतर महाराष्ट्राला प्रथम क्रमांकच पकडला जातो आणि त्यात आपल्या नाशिकच्या खेळाडूंनी हे जे नावलौकिक केलेलं आहे ते नक्कीच कौतुकाची बाब आहे. दुधारे सरांनी मला सांगितलं आहे की यांचं आपल्या शासनामार्फत सर आपण हे करणार आहोत त्यांचा पुरस्कार. त्यांचं कौतुक नक्कीच करायला पाहिजे, कारण की यांच्यामुळे क्रीडा विभागाने सर्व आपलं नावलौकिक आहे आणि नाशिककरांकरता स्पोर्ट्सचं हे वातावरण खूप सुंदर आहे. आपला अर्जुन अवॉर्डी आपल्या नाशिकसाठी दोन मिळालेले आहेत. दत्तू सर आहेत, कविता मॅम आहेत, ह्या दोन अर्जुन अवॉर्डी आपल्या नाशिकला आहे. ही पण एक मोठी गौरवाची बाब आहे.
कार्यक्रमासाठी उपस्थित रोईंगपटू दत्तू भोकनळ यांनीही यावेळी आपले विचार व्यक्त करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
सर्वांना नमस्कार. इतके सगळे महान हस्ती स्टेजवरती बसलेले असताना माझ्यासारख्या एक छोट्याशा खेळाडूला बोलण्याची आपण संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. अशोक स्तंभ मित्रपरिवाराने जो कार्यक्रम अरेंज केला, खेळाडूंचा सत्कार होणं हे प्रत्येकाला खेळाडूला अपेक्षित असतं की माझा सत्कार व्हावा, पण एकत्रित पहिल्यांदा नाशिकमध्ये असं बघितलं की मी एका मंडळाने हा सत्कार अरेंज केला आणि तो व्यवस्थितरित्या इथे, म्हणजे मला एक प्रश्न पडला होता दुपारी की हा कार्यक्रम अशोक स्तंभावरती म्हटल्यानंतर कसं, कारण शिवजयंती म्हटल्यानंतर एक माहोल असतो, सगळा व्यवस्थित असतो, सगळा एक सेटअप असतो आणि पुरस्काराचं म्हटल्यानंतर एवढ्या छोट्याशा जागेत कसं अरेंज होईल. पण ज्यावेळेस बघितलं की मित्रमंडळाचा कार्यक्रम म्हटल्यानंतर त्यांनी एक सुंदरसं असं नियोजन केलं की तिथं खेळाडू कुठलाही राजकीय काही हे नाही, व्यक्ती नाही किंवा ते राजकीय त्यात काही दिसलेलं नाही. त्यामुळं आणि जे जे खेळाडू इथं आलेले आहेत त्या सर्वांना एकच सांगणं आहे की नॅशनल गेम्स एक छोटी मेमोरी आहे आपल्यासाठी. आपल्याला जर ऑलिम्पिकपर्यंत पोहोचायचं असेल, देशासाठी खेळायचं असेल, कारण आपला महाराष्ट्र कुठं आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही सर्वांनी देशात सिद्ध करून दिलेलं आहे की आपला महाराष्ट्र, आपलं नाशिक हे जगात सगळ्यांना भारी पडतं.
त्यांचे रेकॉर्ड्स नाशिकनी, महाराष्ट्राने घडवलेले रेकॉर्ड्स अजूनही देशाला किंवा बाहेरच्या देशांना मोडणं शक्य होत नाही. आणि खेळाडूंनी फक्त त्याच्या आयुष्यात 2 ते 3 गोष्टी जर महत्त्वाच्या केल्या तर मला असं वाटतं की ऑलिम्पिकचं पदक हे आपल्यापासून लांब नाही आहे. आणि असं काही नाही की शहरातला मुलगा किंवा शिक्षण जास्त झालेला मुलगाच ऑलिम्पिकचं पदक घेऊ शकतो. जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखा विचार करून जो मुलगा खेळेल तो 100% ऑलिम्पिकमध्ये मेडल घेईल. आणि आपण बघतो की बाहेरच्या राज्यात आपण सगळ्यांचं एक घरात मेंटॅलिटी आहे, तशी बाहेरच्या राज्यात आपल्या प्रत्येकाला वाटतं की छत्रपती जन्माला यावे पण माझ्या घरात नाही, दुसऱ्याच्या घरात. आपण फक्त टीव्हीवरती ऐकतो, बघतो तेवढ्या.
कार्यक्रमासाठी उपस्थित क्रीडा प्रशिक्षक अशोक दुधारे यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना खेळाकडे वळण्याचा सल्ला दिलाय.
आमचे खेळाडू मित्रांनो, प्रथमतः मी अशोक स्तंभ मित्रमंडळाचे अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने, मला तरी वाटतं की खरे साहेबांना कल्पना आहे, एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्यांदाच नाशिकची एवढी मोठी फौज, एवढी मोठी टीम राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झाली होती. आणि या ठिकाणी महाराष्ट्राला आपल्याला जो जरी सर्व्हिसेस आपला क्रमांक असला तरी सर्वात जास्त पदकं आपल्याला मिळाले, हे आपल्यासाठी निश्चित भूषण बाब आहे. मी सन्माननीय मॅडम यांना विनंती करतो, DSO मॅडमला, की आज अशोक स्तंभ मित्र मंडळाने जे कार्य केलेले हे या खेळाडूंचा गौरव आपल्या शासनाच्या स्तरीवरही, शासन स्तरावरही.
या कार्यक्रमामध्ये संजीवनी जाधव, पूनम सोनूने ॲथलेटिक्स, ऋतुजा शहारे खो खो, सायली वाणी, तनिषा कोटेचा, मृण्मयी साळगावकर, आकांक्षा शिंदे, आर्या बोरसे, राखी गेहलोत, मुकुंद आहेर, पूनम सोनवणे, ऋतुजा गायकवाड, साईराज परदेशी, उज्ज्वल घुगे, आकांक्षा कातकाडे, त्याचबरोबर राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झालेले आकाश शिंदे, अनुष्का आंबेकर, करण आघाव, अक्षदा निगळ, धनश्री सांगळे, कावेरी महाले, सेजल सिंग, कोमल जगदाळे, श्रुती चंदे, मनोहर महाले, ऋतुजा वाघ यांचा देखील यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमावेळी विशेष सत्कार अशोक दुधारे तलवारबाजी, राजू शिंदे तलवारबाजी, प्राध्यापक हेमंत पाटील, कॅनोईंग प्रशिक्षक रोहन सूर्यवंशी यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सीमा पेटकर यांनी केलंय. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर क्रीडा विद्यार्थ्यांचे आभार प्राध्यापक हेमंत पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अशोक स्तंभ मित्रमंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश नानासाहेब मोरे तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी सदस्यांनी केले. Star 24 Fast News गौरव पाटील सह मोहन सहाणे, पंचवटी.